मंडळी नमस्कार, मी दिनराज वाघमारे, आपण पाहताय Jay Bharat News. मंडळी, एक अत्यंत धक्कादायक आणि अत्यंत महत्त्वाची अशी बातमी आहे, विशेषतः पत्रकारांच्या संदर्भातली ही बातमी आहे. जतमध्ये जत शहर पत्रकार गृहनिर्माण संस्था आहे आणि या संस्थेमध्ये अनेक बोगस लोकांनी आपण पत्रकार असल्याचं सांगून या ठिकाणी भूखंड मिळवलेला आहे. आणखी या ठिकाणी दहा भूखंड शिल्लक असून हे भूखंड मिळवण्यासाठी एक सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचा सेक्रेटरी, सोसायटीचा संचालक, उद्योजक असे माजी उपसरपंच, ठेकेदार अशी अनेक मंडळी आपण पत्रकार असल्याचा दावा करून त्यांनी भूखंड मिळावा यासाठी माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी केली. आणि गेल्या अनेक वर्षापासून पत्रकारांची ही गृहनिर्माण संस्था आहे आणि जत तालुक्या आणि जत तालुक्यातले जे खरोखर पत्रकार हा एक अत्यंत गरीब असा कमी उत्पन्न असलेला गट असलेला एक घटक आहे आणि त्यांच्यासाठी शासनानं तरतूद केलेले भूखंड सध्या अनेक लोकांनी लाटले. मग त्यामध्ये ग्रामसेवक आहेत, अधिकारी आहेत, बँकेचे अधिकारी आहेत, अशी अनेक माजी सैनिक आहेत, राजकीय नेते आहेत. तर सध्यासुद्धा अशा अनेक मंडळींनी पत्रकारांचे भूखंड लाटले आणि पुढेसुद्धा हे भूखंड आपल्याला मिळावे यासाठी अनेकांनी आपण पत्रकार असल्याची नाटकं केले, दावा केलेत. धक्कादायक बाब अशी म्हणजे उमराणी हे एक ऐतिहासिक गाव आहे, डफळे संस्थांची राजधानी असलेलं एक ठिकाण आहे आणि या गावचा सरपंच असलेला विजयकुमार आप्पासाहेब नामद यांनी आपण पत्रकार असल्याचं सांगून या जत पत्रकार गृहनिर्माण संस्थेमध्ये भूखंड मिळावा यासाठी अर्ज केलेला आहे आणि त्याचा प्रस्तावही संस्थेच्या अध्यक्षांनी त्याचं नाव घालून <clears throat> जिल्हाधिकारी यांच्याकडे दिलेला आहे. आप्पासाहेब नामद हे सध्या भाजपमध्ये आहेत, विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर यांचे समर्थक आहेत आणि राजकीय दबाव आणि राजकीय बळाचा वापर करून जतमधल्या पत्रकारांच्यासाठीचा भूखंड हे विजयकुमार नामद हे आपल्याला मिळावा यासाठी प्रयत्न करत आहेत. खरोखर अत्यंत धक्कादायक अशी गोष्ट आहे, कारण ज्येष्ठ नेते आप्पासाहेब नामद हे उमराणीच्या श्री दानम्मा देवी देवस्थान ट्रस्टचे चेअरमन आहेत, विकास सोसायटीचे चेअरमन आहेत. दानम्मा देवींचं माहेरघर असलेल्या उमराणी आणि ऐतिहासिक डफळे संस्थांची राजधानी असलेल्या उमराणी गावचा सरपंच असलेला एक व्यक्ती की ज्याचं बंगला आणि घर एक अलिशान असं घर आहे. आपण पाहू शकता की अत्यंत अलिशान अशा पद्धतीचं निवासस्थान असताना घर आहे, शेती आहे, गावामध्ये प्रतिष्ठा आहे. पत्रकारासारख्या एका उपेक्षित घटकाचा प्लॉट आपल्याला भूखंड जत शहरातला मिळावा यासाठी ही मंडळी प्रयत्नशील आहेत. हे खरोखर ह्या जत तालुक्याचं दुर्दैव आहेत आणि राजकारणाला आणि समाजकारणाला लागलेली ही कीड आहे. मी आप्पासाहेब नामद ज्येष्ठ नेते आहेत, काका यांना सगळेजण काका म्हणतात, त्यांनाही विनंती करत आहे या माध्यमातून आणि विजयकुमार नामद यांनाही विनंती करत आहे की पत्रकारांना किमान पत्रकारांचं तरी सोडा की तुम्ही आयुष्यामध्ये काय केलं, कुठल्या गोष्टी केल्या यामध्ये आम्ही फारसं लक्ष दिलं नाही. किमान ज्यांनी समाजामधल्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडतायत अशा पत्रकारांचे भूखंड आपण पत्रकार म्हणून मिळवायचा प्रयत्न करतायत, याबद्दल मी खरोखर नामद कुटुंबाचा पत्रकारांच्या वतीनं निषेध करतो आहे. दुसरी धक्कादायक गोष्ट अशी की ज्या सोसायटीचे चेअरमन आप्पासाहेब नामद आहेत त्या सोसायटीचा सेक्रेटरी असलेला आणि त्यांचं नाव आहे बहुतेक बसगोंडा उनोळी आहे, बसगोंडा दुंडाप्पा उनोळी असं नाव आहे त्यांचं. हा जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश आहे, तर त्याच्यामधली ही नावं आहेत आणि ही यादीच आहे दिलेली जिल्हाधिकाऱ्यांच्याकडं. तर उनोळी ही व्यक्ती त्या सोसायटीचे सेक्रेटरी आहे आणि उमराणीमधलं एक तालेवार घ घराणं आहे आणि उ उमराणी ते बिळूर रस्त्यावर साधारणतः एक दोन अडीच किलोमीटर अंतरावर गेल्यानंतर उन्होळ्यांचं एक फार्म हाऊस आहे. शेतामध्ये अतिशय अलिशान बंगला बांधलेला आहे. दारामध्ये ट्रॅक्टर आहेत, चारचाकी गाड्या आहेत, बेदाण्याचे रॅक्स आहेत आणि बागा आहे, द्राक्षाची बाग आहे, चांगल्या पद्धतीचं पाणी आहे. आणि या उन्होळी एवढ्या तालेवार व्यक्तीनं ते आपण पत्रकार असल्याचा दावा करून यांनीसुद्धा पत्रकारांच्या भूखंडासाठी अर्ज केलेला आहे. ही सगळ्यात एक धक्कादायक आणखीन एक गोष्ट आहे. आणि सध्या विद्यमान सेक्रेटरी आहेत ते, आजही ते या उमराणीच्या श्री मल्लिकार्जुन विकास सोसायटीचे सेक्रेटरी आहेत. आणखीन एक महत्त्वाची एक व्यक्तीने पत्रकार असल्याचा दावा करून हे केलेला आहे, ते म्हणजे याच सोसायटीमधले संचालक आहेत आणि ब त्यांचं नाव आहे मल्लिकार्जुन काडप्पा बिरादार. आणि मल्लिकार्जुन बिरादार हे मेडिकल इंडस्ट्रीमधले, फार्मास्युटिकल इंडस्ट्रीमधले एक मोठं नाव आहे आणि मोठ्या प्रमाणात औषधांचा होलसेलचा त्यांचा व्यापार आहे. मध्यंतरी जतमध्ये पण त्यांचा पार्टनरशिपमध्ये व्यवसाय होता आणि आता अथणी आणि विजापूर या ठिकाणी ते व्यवसाय करतात. विशेष म्हणजे उमराणीत पण राहायला नाहीत, हे राहण्यासाठी अथणीमध्ये आहेत, उमराणीमध्ये यांचं शेत आणि घर आहे. तर ह्या व्यक्तीनं पण आपण पत्रकार असल्याचा दावा करून या भूखंडासाठी अर्ज केलेला आहे. आणखीन एक म्हणजे जो हा पत्रकार गृहनिर्माण संस्थेचा तथाकथित चेअरमन, म्हणजे दोन हजार तेवीसला यांची मुदत संपली आहे तरीसुद्धा आपण चेअरमन अध्यक्ष असल्यास सांगतोय. त्याचं गाव आहे शशिकांत कुलकर्णीचं वळसंग आणि या वळसंगच्या एक ग्रामपंचायत सदस्य आहे सुशील कुमार बापू चव्हाण आणि त्यांनी अर्ज देताना म्हणलेला आहे हिंदू मराठा सर्वसाधारण आणि साप्ताहिक नवचैतन्य टाइम्सचे <clears throat> पत्रकार असा हे केलेला आहे. विशेष सांगतो, हे जे महाशय आहेत सुशील कुमार बापू चव्हाण यांचे वडील बापू चव्हाण प्रतिष्ठित आहेत वळसंगमधले आणि सरपंच होते बापू चव्हाण. आणि विशेष म्हणजे आता हा सुशील कुमार हे हे जे आहेत हे ग्रामपंचायतचे सदस्य आहेत वळसंगच्या आणि वळसंगमध्ये अगदी रस्त्यालाच त्यांचं चांगलं घर आहे, पूर्वीपासूनचं मोठी जागा आहे, चांगलं शेत आहे. याच्यापेक्षा पण आहेत म्हणजे की हे माजी सैनिक आहेत ज्यांनी देशसेवा केली, देशामध्ये सैनिक म्हणून काम केलं, अशा प्रतिष्ठेच्या पदावर असणारा व्यक्ती आता आपण पत्रकार आहे आणि आपल्याला भूखंड मिळाला पाहिजे अशी मागणी करतोय. किती म्हणजे अत्यंत अत्यंत निंदनीय आणि अत्यंत घृणास्पद, अत्यंत खालच्या पातळीला ही लोक गेलेले आहेत भूखंड मिळवायसाठी. आणि विशेष अन्य प भूखंड मिळवतात हा भाग वेगळा, परंतु आम्ही पत्रकार अन्यायाच्या विरोधात लढतो. आमचे भूखंड आमच्या बांधवाला न मिळता की ह्यांना मिळवत आहेत यासाठी ही मंडळी प्रयत्न करत आहेत. त्याच्यामध्ये आणखीन एक नाव आहे मकरंद अरविंद तिल्लाळकर आणि आपल्या सर्वांना माहीत आहे जतमध्ये ब्राह्मणपुरीमध्ये राहणारी व्यक्ती आहे, पूर्वी खानावळ वगैरे चालवत होते आणि तिल्लाळकर <clears throat> वगैरे ह्या फॅमिलीतले ही सर्वांना मकरंद सगळ्या सगळ्यांना जतला माहीत आहे, पत्रकार आहे का नाही हेही माहीत आहे. ह्या मकरंद तिल्लाळकरने सुद्धा आपण पत्रकार असल्याचा दावा करत भूखंड मागितलेला आहे. आणि नवचैतन्य टाइम्स नावाचं एक साप्ताहिक आहे, त्याचे पत्रकार म्हणून या सगळ्या मंडळीने अर्ज केलेला आहे. नवचैतन्य टाइम्स नावाचा साप्ताहिक आपण जर आर एन आयच्या वेबसाईटवर सर्च केलं तर या नावाचं कुठलंही साप्ताहिक अस्तित्वात नाही आणि त्याला कुठलीही परवानगी दिलेली नाही. जिल्हा माहिती अधिकाऱ्यांनी पत्र दिलेलं आहे की ही मंडळी पत्रकारच नाहीत, फक्त जे व काही ठराविक लोक आहेत, लोकमतचे आणि पुढारी ह्या दैनिकाचे एवढेच माणसं पत्रकार आहेत, अन्यथा अन्य कुठल्याही दैनिकाचे लोक पत्रकार नाहीत असं जिल्हा माहिती अधिकाऱ्यांनी पत्र दिलं. तरी आपण हे पत्रकार असल्याचा दावा आणि कुठलं बोगस साप्ताहिक काढून आणि त्याचा पत्रकार असल्याचा त्यांनी दावा केलेला आहे. तर हे हा एक आहे. आणखीन एक नाव अगोदर ॲड केलं आणि नंतर पुन्हा आणि काढलं, ती पण एक गंमत आहे. तर ते नाव आहे जन्मेजय निंगाप्पा बिराजदार. तर जन्मेजय ज निंगाप्पा बिराजदार ही व्यक्ती कोण आहे, तर ही शेड्याळगावची आहेत. शेड्याळगावमध्ये हे डेप्युटी सरपंच होते काही वर्षापूर्वी. शेड्याळमध्ये चांगल्या पद्धतीचे यांची द्राक्ष बाग आहेत, मोठे शेतकरी आहेत आणि विशेषतः ठेकेदार आहेत. अनेक शासकीय कामांचे उपठेके ठेके वगैरे घेत असतात. तर हे सुद्धा आपण पत्रकार असल्याचा दावा करून आता हे महाशय पण यांनी पण इकडं अर्ज केलेला आहे की आपल्याला मिळावा म्हणून. आणि विशेष म्हणजे नवजन आरशीवाद अशा नावाचं काहीतरी एक साप्ताहिक आहे. वेबसाईटमध्ये नाही, हे बोगस सगळी साप्ताहिक आहेत आणि बोगस दैनिक आहेत आणि ह्याचे खोटे दाखले, विशेष म्हणजे खोटे दाखले घेतलेले आहेत. ही साप्ताहिक दैनिक अस्तित्वात नसतानाही याचे दाखले घेतलेत आम्ही पत्रकार आहे म्हणून. पण हे पत्रकार तर बोगस आहेत, ही साप्ताहिक पण बोगस आहेत, ही दैनिक पण बोगस आहेत. तर अशा पद्धतीनं की एक टोळी निर्माण झालेली आहे की जिथं पत्रकार आयुष्यभर संघर्ष करतायत, धडपडत आहेत आणि त्यांना काहीच नाही म्हणून शासन सगळीकडे राहण्यासाठी घराची व्यवस्था करावी म्हणून देत आहेत. आज इथं पत्रकार गृहनिर्माण संस्थेमध्ये आजही बारा तेरा लोक बोगसच आहेत. आजही बारा तेरा लोक बोगसच आहेत. आम्ही स्वतः त्यांच्या विरोधात सहकार न्यायालयात दावा दाखल केलेला आहे आणि ह्या सगळ्या व्यक्तींचा पर्दाफाश करावा आणि ह्यांना कुठंतरी समाजासमोर मांडावं, आपली कैफियत मांडावी. आम्ही सगळ्यांचं दुःख मांडतो, सगळ्यांच्यावर अन्याय झालेले मांडतो, परंतु पत्रकार झालेला अन्याय कुठंतरी एक मांडावा या हेतून आता सदरची ही बातमी देत आहे. आणि सगळ्यांना आम्ही सगळ्या पातळीवर जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे आम्ही त्यांनी मागितल्यानंतर आम्ही त्यांच्या विरोधात दा तक्रार दिली. तिथं जिल्हाधिकाऱ्यांनी फेटाळलेला आहे, त्यात सगळ्या गोष्टी त्यांनी उल्लेख केलेला आहे. आणि आता हे पुन्हा आयुक्ताकडे गेले, दोन वेळा उच्च न्यायालयात गेले. आणि विशेष म्हणजे हे जे तीस सध्याचे जे भूखंड शिल्लक आहेत, तर ह्या जागेचे पैसे आम्ही जे तीस सभासद आहे, आम्ही सगळ्या तीस सभासदांनी मिळून पैसे भरलेत. एकदा शासनाने त्याकडे पैसे घेतले तर आम्हाला जागा दिली, पण आमची शिल्लक असलेली जागा पुन्हा लाटण्यासाठी असे बोगस लोक पत्रकार म्हणून पुढे येत आहेत आणि ह्या घटनेचा मी अत्यंत अत्यंत निषेध करतो आणि म्हणतो की पत्रकार म्हणून आमचा भूखंड मागणाऱ्यानो, तुम्हाला थोडी तरी लाज वाटली पाहिजे. तुम्हाला जरा जरी लाज असली तरी तुम्ही अशा गोष्टी केल्या नसत्या. आपण निर्लज्ज नाही हे एकदा आपण दाखवून द्यावं अशी मी या निमित्तानं आवाहन करतो. Jay Bharat News bureau, Jat, Dinraj Waghmare.